girish mahajan आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, भाजपचे ज्येष्ठ नेते. काय girish mahajan, आता असं वाटतंय की आता पुढचा नंबर तुमचा असेल शपथविधी सोहळ्यामध्ये?
आमच्या नंबरची चिंता नाही. आमचं सरकार आलं, आमच्या थंब मेजॉरिटीमध्ये आलं, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, दोन्ही आमचे एकनाथजी अजितदादा उपमुख्यमंत्री झाले, त्याचा आनंद आम्हाला खूप आहे. बाकी विस्तार होईल तेव्हा होईल, पण आता आमच्यासाठी अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे की देवेंद्रजी या ठिकाणी मुख्यमंत्री होत आहेत आणि महाराष्ट्रात रेकॉर्ड झालं, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आमचे सगळे आमदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत.
19ला सुद्धा कदाचित असा शपथविधी होऊ शकला असता, 19ला सुद्धा असा शपथविधी होऊ शकला असता, पण त्याला 5 वर्ष लागली. किती आतुरतेने वाट बघत होता.
निश्चित 19ला झाला असता, पण उद्धवजींच्या मनामध्ये एक, आता मी काय बोलू त्याच्याबद्दल, पण थोड्याशा लोभामुळे त्याने खूप आपलं लांब पल्ल्याचं नुकसान करून घेतलेलं आहे मला असं वाटतं. थोड्याशा ती 2 वर्षाच्या काळासाठी त्यांनी आपली पूर्ण पार्टी संपवली, आपली आयडिओलॉजी संपवली, बाळासाहेबांचे सगळे विचार संपवलेत आणि म्हणून त्यांच्यावर आज हे दिवस आलेले आहेत.
उद्धव ठाकरे आज यावेत असं वाटतं का शपथविधी सोहळ्याला?
अतिशय आनंद आहे, अभिमान वाटतोय, गर्व वाटतोय. खरंच अतिशय वातावरण आपण बघतायत किती सगळं राज्यभर.
उद्धव ठाकरे यावे इकडे असं वाटतं का? उद्धव ठाकरे इकडे यावे असं वाटतं का?
नको, आता आम्ही आमच्या ठिकाणी ठीक आहे, आमच्या बरोबर एकनाथजी आहेत, पूर्ण शिवसेना आमच्या बरोबर आहे.
मी सोहळ्याला म्हणत होते, मी सोहळ्याला येणार का म्हणत होते. हे होते girish mahajan, ज्यांचं असं म्हणणं आहे की आता आम्ही एकनाथ शिंदेसोबत खुश आहोत, उद्धव ठाकरे यांची गरज नाही असं त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन राजू इनामदारांचा मी अनुजा, Mumbai Tak.